ह्या डिव्हाइसमुळे मला महिन्याला 25 ते 30 हजार रुपये मिळाले जातात. तो आमच्या घरातले पण खुश आहेत. हे नोकरीला जाण्यापेक्षा बिझनेस चांगला आहे. सॉइल टेस्टिंगचे मशीन खूप उत्तम आहे.
शेतकऱ्यांच्या शेतात क्रांती घडवणारी एक कहाणी. महाबळेश्वरच्या डोंगराळ प्रदेशातून एका युवकाने कसं बदललं नशीब आणि कसं मिळवलं महिन्याला 30,000 रुपयांचं उत्पन्न.
नमस्कार, माझं नाव अक्षय प्रल्हाद गोळे. मी भौशे गावात राहणार आहे. पाचगणी महाबळेश्वर गाव आहे माझं आहे. इथं स्ट्रॉबेरीचं प्लांटेशन होते. त्याच्यामध्ये आम्ही growit कंपनीचं मशीन आणलेले माती परीक्षण करण्यासाठी. ते आम्ही जाऊन प्रत्येकांच्या शेतामध्ये केले.
हे आहेत अक्षय गोळे, पाचगणी महाबळेश्वर येथील एक सामान्य तरुण, ज्यांनी स्ट्रॉबेरीच्या शेतीतून शोधला नवीन मार्ग. पण मिळाली एक संधी. ग्रोइट कंपनीच्या कृषी दूत या संकल्पनेनं बदलला त्यांचा आयुष्याचा मार्ग.
मी मागच्या 6-7 महिन्यापासून ग्रोइट कंपनीला कृषी दूत म्हणून जोडलो गेलो आहे. कंपनीला मी जोडल्यापासून मला हा नोकरी नसून मला एक बिझनेस झाला. हा लोकांपर्यंत मी पोहोचवला. मी रोज 5-6 लोकांपर्यंत जाऊन माती परीक्षण करतो. याच्यापासून लोकांना खूप फायदा झाला आहे. त्यामुळे लोकांना त्याच्यापासून फायदा झाल्यामुळे आम्हाला लवकर फोन करून बोलवले जाते. त्याच्यामध्ये soil testing करून त्यांचे रिपोर्ट हा 5 मिनिटाच्या आतमध्ये त्यांना मोबाईलद्वारे समजला जातो.
एक मशीन, 5 मिनिटं आणि तुमच्या मोबाईलवर संपूर्ण माती परीक्षणाचा रिपोर्ट. हाच आहे स्मार्ट फार्मिंगचा खरा अर्थ. रोज 5-6 शेतकऱ्यांच्या शेतात माती परीक्षण. शेतकऱ्यांना मिळतोय योग्य मार्गदर्शन आणि त्यांचे पीक वाढतंय दुप्पट.
लोकांपर्यंत ही गोष्ट पोहोचवल्यामुळे लोक आपल्याला लोकांपर्यंत जाण्याचे कॉन्टॅक्ट देतात. त्यांच्या वावरामध्ये येऊन soil testing करण्यासाठी आपल्याला संपर्क साधले जातात.
नमस्कार, माझं नाव विकास भिलारे. मी राहणार पुस्तकाचं गाव भिलार, तालुका महाबळेश्वर, जिल्हा सातारा.
पुस्तकांनी सजलेलं भिलार गाव. इथे फक्त कथा वाचल्या जात नाहीत, तर शेतकरी आपल्या हातांनी त्या नव्यानं लिहितो.
आमची जवळजवळ मला वाटतं 40-45 वर्षापासून या ठिकाणी पारंपरिक पद्धतीने स्ट्रॉबेरी केली जात होती. पण काही दिवसात जसा जसा काळामध्ये बदल होत जाईल तसं तसं नवीन तंत्रज्ञान आलं आणि त्याच्यामध्ये बदल होत गेला. सध्या आम्ही श्रीराम विकास सोसायटीच्या मार्फत त्यांच्या अंतर्गत या ठिकाणी सॉईल परीक्षण केलं आणि स्ट्रॉबेरी आता तुम्ही पाहू शकता की एवढी सुंदर ग्रोथ आणि हे झाले, या गोष्टी झाल्यात.
40-45 वर्ष. पण या शेतकऱ्यानं ठरवलं उन्नतीसाठी बदल करायचा. ग्रोइट soil guru प्रोने माती परीक्षण केले आणि जमिनीची खरी गरज समजली आणि शेतीचा मार्गच बदलला. आजची ही सुंदर स्ट्रॉबेरी त्याच्या योग्य निर्णयाची आणि वाढत्या प्रगतीची ओळख आहे.
ज्यावेळी मला हे खूप मशीन अवघड वाटत होतं, त्यावेळी ग्रोथ कंपनीच्या सपोर्ट टीमने मला समजून सांगितले कसं दाखवायचं. ट्रेनिंगमध्ये आम्हाला माहिती दिली ह्याच्याबद्दल कसा वापर करायचा वगैरे आणि लोकांना कसं समजून सांगायचं. लोकांचा रिस्पॉन्स यायला लागला व्यवस्थित. लोकांवर कसं बोलायचं हे करायला. शेतामध्ये जाऊन टेक्निकल इश्यू काय आला तर त्या कंपनीने मला येऊन मोबाईलच्याद्वारे, मेसेजद्वारे, फोनद्वारे त्यांनी सपोर्ट करून मला ही जी माहिती व्यवस्थित दिली. ह्या डिव्हाइसमुळे मला महिन्याला 25 ते 30 हजार रुपये मिळाले जातात. आमच्या घरातले पण खुश आहेत. हे नोकरीला जाण्यापेक्षा बिझनेस चांगला आहे. सॉइल टेस्टिंगचे मशीन खूप उत्तम आहे.
नोकरी नव्हे, हा झाला त्यांचा स्वतःचा व्यवसाय. महिन्याला 25 ते 30 हजार रुपयांचे स्थिर उत्पन्न आणि घरच्यांच्या चेहऱ्यावर समाधानाची हास्य. कंपनीकडून संपूर्ण ट्रेनिंग, टेक्निकल सपोर्ट आणि प्रत्येक पायरीवर मार्गदर्शन. म्हणूनच हा व्यवसाय झाला सोपा आणि यशस्वी. शेतकरी स्वतःच फोन करून बोलावतात, कॉन्ट्रॅक्ट देतात, कारण त्यांना दिसतोय खरा फायदा. शेतातलं सोनं ओळखणारं, माती सांगते गुपित कृषी दूत हाच आहे आता शेतकऱ्यांचा नवा मित्र.
ह्या कंपनीने मला कृषी दूत होण्यासाठी संधी दिली आणि हे मला मिळाल्याबद्दल आभार मी या कंपनीचे. तुम्ही पण होऊ शकता. तुम्हाला व्हायचं असेल तर ह्याच्यावरती संधी आहे. तुम्ही फॉर्म वगैरे भरून सामील होऊ शकता. कृषी दूत मॉडेल हे शेतकऱ्यांसाठी स्मार्ट वर्क आहे. नवीन उद्योजक आहे, त्यांना नवीन तंत्रज्ञान ची माहिती मिळते.
तंत्रज्ञान हातात घेऊन शेतकऱ्यांचं नशीब बदललं. एक मशीन, एक संधी आणि बदलू शकतो तुमचा आयुष्याचा मार्ग. तुम्हीही बनू शकता कृषीदूत, तुमच्या गावातील बदलाचे नायक. संधी आहे तुमच्या हातात. फॉर्म भरा, ट्रेनिंग घ्या आणि सुरू करा तुमचा स्वतःचा व्यवसाय. ग्रोइट कृषी दूत बना. भारताच्या शेतीत घडवा क्रांती.
धन्यवाद. मी आहे ग्रोइटचा कृषी दूत.
आज ही संपर्क करें.
Growit.
नाम भरोसे का.